पश्चिम बंगाल इथं दंगल घडवून आणणाऱ्या आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये हिंदूंवर भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवादी आणि त्यांना मदत करणाऱ्या देशद्रोही नागरिकांवर लवकरात लवकर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यासाठी शिवप्रतिष्ठानच्या शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं मागणीचं निवेदन तेली यांना देण्यात आलंय. केंद्र सरकारनं नुकताच वक्फ सुधारणा कायदा मंजूर केला आहे. याविरोधात पश्चिम बंगालमधील काही मुस्लिम वस्ती असणाऱ्या भागात दंगल झाली. ही दंगल रोखण्यात पश्चिम बंगाल सरकार पूर्णपणे अयशस्वी ठरले. त्यामुळं सध्याचं पश्चिम बंगाल सरकार बरखास्त करून या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करावी. त्याचबरोबर काश्मीरमध्ये सुद्धा पहलगाम इथं काही आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात हिंदू पर्यटकांना धर्म विचारून गोळीबार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणाची सखोल चौकशी करून केंद्र सरकारनं त्यांच्यावर कारवाई करावी, यासाठी आज शिवप्रतिष्ठानच्या शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांची भेट घेतली. यावेळी मागणीचं निवेदन तेली यांना देण्यात आलं. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जिल्हा कार्यवाह सुरेश यादव, शहर कार्यवाह आशिष लोखंडे यांच्यासह निलेश पाटील, आदित्य जमदाडे, आशिष पाटील, नितीन काळे, अर्जुन चौगुले, कैलास शिंदे, पवन देसाई, सुमेध पवार, ओंकार जाधव, ओंकार सोनटक्के, गणेश जाधव, प्रतीक पाटील, शिवाजी मोटे, अजित साळोखे, सचिन पाटील उपस्थित होते.